नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, साडेतीन मुहूर्तांपैकी एक संपूर्ण मुहूर्त म्हणजेच Akshay Trutiya. आपण बरेचसे लोक Akshay Trutiya सण मोठ्या उत्साहात साजरे करतो. पुरणपोळी, आंब्याच्या रसाचा नैवेद्य असतो. बरेचसे लोक आपल्या आपल्या परीने, त्यांच्या त्यांच्या परीने वेगवेगळी पूजा या दिवशी करत असतात. परंतु मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ आज बघत आहात, अक्षय तृतीयाच्या आधी कोणत्याही दिवशी बघत आहात, समजा अक्षय तृतीयाच्या आधी हा व्हिडिओ बघत आहात तरी तुम्ही हा उपाय करू शकतात. तुम्हाला हा उपाय करताना फक्त एक सुपारी या जागेवर ठेवायची आहे आणि Akshay Trutiya झाल्यावर कोणत्याही दिवशी तुम्हाला या सुपारीचे विसर्जन करायचे आहे. आता हा उपाय कसा करायचा त्याबद्दल जाणून घेऊया. यासाठी तुम्हाला एक पूजेची सुपारी लागेल. ती पूजेची सुपारी नवीन हवी, वापरलेली अजिबात असू नये. ती सुपारी तुम्हाला तुमच्या देवघरात ठेवायची आहे. देवघरात कोणत्याही दिवशी, कोणत्याही वेळी, सकाळी, संध्याकाळी, दुपारी केव्हाही तुम्ही ठेवू शकतात, केव्हाही हा उपाय करू शकतात. अक्षय तृतीयेच्या आधी केव्हाही तुम्ही हा उपाय करू शकतात. तर हा उपाय करताना देवघरात सुपारी ठेवायची, हळदी कुंकू अक्षत वाहून सुपारीची पूजा करायची, अगरबत्ती ओवाळायची, दिवा लावून दिवा ओवाळायचा आणि हात जोडून प्रार्थना करायची. जी ही इच्छा असेल ती बोलायची, जेही मागणं असेल ते बोलायचं, जेही संकट दूर करायचे असेल ते संकट सांगायचं आणि प्रार्थना करायची की आमच्यावर लवकरात लवकर कृपा करा, आमचे संकट दूर करा, आमच्या इच्छा पूर्ण करा. आणि ती सुपारी तिथेच देवघरात राहू द्यायची. Akshay Trutiya येईपर्यंत रोज सकाळ संध्याकाळ त्या सुपारीचे पूजन करायचे आणि Akshay Trutiya आल्यानंतर आपण जोही नैवेद्य केला असेल तो देवघरात नैवेद्य दाखवायचा. अर्थातच त्या सुपारीला सुद्धा तो नैवेद्य दाखवायचा. आणि Akshay Trutiya झाल्यावर म्हणजे Akshay Trutiya झाल्यावर जेव्हाही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा त्या सुपारीचे तुम्हाला पाण्यात, वाहत्या पाण्यात विसर्जन करायचे आहे. पाणी नसेल तर तुम्ही कोणत्याही झाडाकडे, मोठ्या झाडाकडे ती सुपारी ठेवू शकतात. तर नक्की हा उपाय करा, तुम्हाला याने नक्की लाभ होईल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.